डिजिटल फलक लावताना उच्चदाब वाहिनीचा शॉक लागून एका शाळकरी मुलाचा मृत्यू तर अन्य एक युवक जखमी झालाय. गुरुनाथ उर्फ वेदांत उत्तम मोहिते, वय सतरा, राहणार तोरणानगर, शहापूर असं मृताचं नाव आहे. तर जखमी झालेल्या युवकाचं नाव आशिष दीपक कांबळे, वय वर्ष सत्तावीस, तोरणानगर, शहापूर असं आहे. त्याची प्रकृती गंभीर आहे. सदरचा प्रकार मंगळवारी दुपारच्या सुमारास यड्राव फाटा येथे घडला. या घटनेची नोंद शहापूर पोलिसात झाली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की गुरुनाथ मोहिते व आशिष कांबळे हे दोघे तोरणानगर भागात शेजारी राहतात. यड्राव फाटा येथील पेट्रोल पंपासमोर एका इमारतीत कांबळे यानं कामासाठी दुकानगाळा भाड्याने घेतलाय. मंगळवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास आशिष यांना शेजारील गुरुनाथ याला सोबत घेऊन दुकानगाळ्यात आला. त्याला घेऊन दुकानगाळ्याला फलक लावत होता. दोघांच्या हातातील लोखंडी फ्रेम असणारा हा फलक वाऱ्यामुळे हलला. दोघांना फलक सावरता आला नसल्यामुळे तो दोन फुटांवर असणाऱ्या उच्चदाब विद्युत वाहिनीला चिकटला आणि दोघांना विजेचा जबर शॉक बसला. हातातून बोर्ड बाजूला फेकत दोघं खाली कोसळले. बेशुद्ध अवस्थेत असणाऱ्या दोघांना त्वरित नागरिकांनी उपचारासाठी हलवलं. दोघांना सुरुवातीला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यातील गुरुनाथ मोहिते हा मयत झाला, तर आशिष कांबळे याची प्रकृती अस्थिर बनल्याचं त्याला बनल्यानं त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलं. I G M रुग्णालयात तोरणानगर भागातील नागरिक, दोघांचे मित्रमंडळी मोठ्या संख्येने जमले. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. शहापूर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.